नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि गरजूंना दिलासा देणारा विषय घेऊन आलोय. तो म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि त्यातील दोन हजार पंचवीसमध्ये झालेला नवा बदल. या योजनेमुळे हजारो दिव्यांग, निराधार, विधवा व परित्यक्ता महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही योजना नेमकी काय आहे, पात्रता कोणती आहे, कोणती कागदपत्रे लागतात, अर्ज प्रक्रिया कशी आहे आणि सरकारने यामध्ये कोणते नवे बदल केले आहेत. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम या योजनेचा थोडक्यात परिचय करून घेऊया. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महाराष्ट्र शासनाने गरजू आणि निराधार लोकांसाठी सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. या योजनेत गरीब, निराधार, अपंग, विधवा, परित्यक्ता महिला आणि अनाथ मुलांना दरमहा अनुदान दिलं जातं. योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे अशा व्यक्तींना आर्थिक आधार देऊन त्यांना जगण्याचा दिलासा देणे हा आहे. पूर्वी या योजनेत लाभार्थ्यांना दरमहा चारशे रुपये ते सहाशे रुपये मिळत होते. मग नंतर ते वाढवून एक हजार रुपये करण्यात आले. मात्र दोन हजार पंचवीसच्या नव्या अपडेटमध्ये दिव्यांगांसाठी ही रक्कम थेट पंधराशे रुपये करण्यात आली आहे. तर दोन निराधार किंवा अपंग असलेल्या कुटुंबांना एकत्रित मदत बावीसशे पन्नास रुपयांवरून तीन हजार रुपये करण्यात आली आहे. आता पात्रतेबद्दल बोलूया. या योजनेसाठी पात्र असणाऱ्या व्यक्तींमध्ये पासष्ट वर्षांवरील निराधार ज्येष्ठ नागरिक, चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेले अपंग व्यक्ती, घटस्फोटित व परित्यक्ता महिला, अठरा वर्षांखालील अनाथ मुले आणि वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी असलेली कुटुंबे यांचा समावेश होतो. या योजनेसाठी अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे द्यावी लागतात. त्यामध्ये आधार कार्ड, अपंगत्वाचा दाखला, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो आणि बँक पासबुक या कागदपत्रांचा समावेश आहे. अर्ज प्रक्रियाही आता सोपी करण्यात आली आहे. यापूर्वी जिल्हा समाज कल्याण कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागत असे, पण आता ही प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आली आहे. अर्जदाराला W W W dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन अर्ज करता येईल. सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. अर्ज मंजूर झाल्यानंतर त्याची पडताळणी जिल्हा समाज कल्याण कार्यालयामार्फत केली जाईल आणि एकदा मंजुरी मिळाल्यावर दरमहा अनुदानाची रक्कम थेट अर्जदाराच्या बँक खात्यात जमा केली जाईल. यावेळी सरकारने एक महत्त्वाचा बदल केला आहे की लाभार्थ्यांना अर्जाची पावती आणि ट्रॅकिंग I D मिळणार आहे, ज्यामुळे अर्जाची स्थिती मोबाईलवर सहज पाहता येईल. दिव्यांग बांधवांसाठी खास बदल करण्यात आले आहेत. त्यांना एक हजार रुपयाऐवजी आता पंधराशे रुपये मिळणार आहेत. याशिवाय व्हीलचेअर, श्रवणयंत्र, कृत्रिम अवयव यासाठी वेगळी मदत सरकारकडून दिली जाणार आहे. तसेच शाळा महाविद्यालयात शिकणाऱ्या अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. रोजगारासाठी दिव्यांगांना बँक कर्जावर व्याज सवलतही मिळणार आहे. म्हणजेच या योजनेत दिव्यांग आणि निराधारांना केवळ आर्थिक मदतच नाही, तर शिक्षण, आरोग्य आणि रोजगारातही मदतीचे दरवाजे उघडण्यात आले आहेत.
म्हणजेच मंडळी, संजय गांधी निराधार अनुदान योजना दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या या बदलांमुळे हजारो गरजू लोकांना दिलासा मिळणार आहे. विशेषतः दिव्यांग बांधवांसाठी हा मोठा निर्णय असून त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे पात्र असलेल्या प्रत्येकाने लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा.